करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी परिसरातील रहिवासी आणि व्यापाऱ्यांनी थोडी त्यागाची भूमिका ठेवावी असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. या आराखड्यामुळे बाधित होणाऱ्या व्यापारी आणि रहिवाशांना योग्य भरपाई मिळेल आणि त्यांचं पुनर्वसनही करू असं आश्वासन नामदार मुश्रीफ यांनी दिलं. श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याचं आज जिल्हाधिकारी कार्यालयात सादरीकरण करण्यात आलं. त्याप्रसंगी नामदार मुश्रीफ बोलत होते. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याचं आज पालकमंत्र्यांसमोर सादरीकरण करण्यात आलं. यावेळी खासदार dhananjay mahadik प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी राहुल रेखावार आणि आर्किटेक्ट सुनील पाटील यांनी आराखड्याची माहिती दिली. एकूण 9.5 एकर क्षेत्राचा आराखडा बनवण्यात आलाय. मंदिराभोवती जास्तीत जास्त खुली जागा ठेवणं, महाद्वार रोडची रुंदी 18 मीटर करणं, या रस्त्यालगत 3 मीटरचा वॉकिंग ट्रॅक, अंडरग्राऊंड पार्किंग व्यवस्था, त्यामध्ये एकाच वेळी 4 चाकी 300 वाहनं आणि 500 दुचाकी पार्किंगचा समावेश आहे. महाद्वार रोडच्या बाजूला मंदिरालगत 2 कॉम्प्लेक्स उभारली जातील, त्यामध्ये 160 दुकानगाळे असतील. या ठिकाणी पूजेचं साहित्य आणि फुलविक्रेत्यांची सोय केली जाईल. त्याशिवाय या आराखड्यात उत्सवासाठी खुली जागा ठेवली जाणार आहे. दरम्यान अजित ठाणेकर यांनी काही मुद्दे उपस्थित केले. या विकास आराखड्यामुळे सुमारे 3000 कुटुंबातील 15,000 लोक बाधित होतील. 160 व्यावसायिकांच्या पुनर्वसनाचा आराखड्यात समावेश आहे, पण प्रत्यक्षात 350 पेक्षा जास्त व्यावसायिक बाधित होतात. या सर्वांचं पुनर्वसन कसं करणार असा प्रश्न ठाणेकर यांनी विचारला. तर या परिसरातील रहिवासी आणि व्यावसायिकांना विश्वासात घेतल्यानंतरच विकास आराखडा राबवावा अशी सूचना प्राध्यापक जयंत पाटील यांनी केली. किरण नकाते, ॲडव्होकेट राजेंद्र किंकर यांनी काही मुद्दे मांडले. दरम्यान सर्वांच्या सहमतीनं मंदिर परिसर विकास आराखडा राबवला जाईल. स्थलांतरित होणाऱ्यांना योग्य भरपाई मिळेल. ज्यांना याच परिसरात राहायचं आहे त्यांच्यासाठी एखादी खुली जागा पाहून त्या ठिकाणी पुनर्वसन करू असं जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी सांगितलं. दरम्यान 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ असणाऱ्या श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. येणाऱ्या काळात पर्यटक आणि भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यातून Kolhapur च्या उद्योग व्यवसाय वाढीला आणि Kolhapur च्या विकासाला चालना मिळणार आहे. या सर्व बाबींचा विचार करून मंदिर परिसरातील व्यापारी आणि रहिवाशांनी थोडा त्याग करण्याची तयारी ठेवावी असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं.
आणि आपलं सगळ्यांचं जे स्वप्न आहे की हजारो वर्षापासून आई अंबाबाईचं निवासस्थान करवीर नगरीमध्ये आहे आणि हे अनेक वर्ष चिरंतर राहणार आहे. आता तेथील ज्या सुविधा करणं आणि एक तर जुन्या शहरामध्ये ते असल्यामुळं त्याचा विकास करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्या दूर करायच्या असतील तर थोडंसं तिथले रहिवासी, थोडंसं व्यापारी यांनी आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
बैठकीसाठी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी मांडलेल्या सूचनांचा सकारात्मक विचार केला जाईल. मंदिर परिसर विकास आराखडा तयार करताना कोणावरही अन्याय होणार नाही. बाधित सर्व व्यावसायिक आणि रहिवाशांचं योग्य पुनर्वसन करू, नियमानुसार त्यांना भरपाईसुद्धा मिळेल, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी आमदार राजेश पाटील, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, आदिल फरास, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे उपस्थित होते.